नमस्कार, श्री स्वामी समर्थ. मी शर्मिला माझ्या या यूट्यूब चॅनेलमध्ये माझ्या सगळ्या गोड यूट्यूब फॅमिलीचं अगदी मनापासून स्वागत करते. आजचा दिवस तुम्हाला खूप छान, सुखाचा, समाधानाचा आणि आनंदाचा जावो. तुमच्या मनातील सगळ्या चांगल्या इच्छा स्वामी महाराज पूर्ण करो हीच महाराजांच्या चरणी प्रार्थना करते आणि आपल्या आजच्या या नवीन व्हिडिओला सुरुवात करते. बावीस सप्टेंबरपासून शारदीय नवरात्रीला सुरुवात झालेली आहे आणि उद्या तीस सप्टेंबरला आलेली आहे अष्टमी, जिला महाअष्टमी असं देखील म्हटलं जातं. यंदा शारदीय नवरात्र ही तृतीय तिथीचा दोन दिवसांचा योग आल्याने दहा दिवसांची नवरात्र ही साजरी केली जाणार आहे. त्यामुळे तीस सप्टेंबर रोजी मंगळवारी अष्टमीचे होम हवन केले जाईल. शारदीय नवरात्रीच्या काळामध्ये अष्टमीला आणि नवमीला विशेष महत्त्व दिले जाते. नवरात्रीमध्ये हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. ब्रह्मदेवांच्या वरदानामुळे महिषासूर नामक दुष्ट राक्षसाचा पराभव केवळ एक महिला युद्ध करू शकत होती. आदिशक्तीने देवी दुर्गेचे स्वरूप धारण करून महिषासुराचा वध केला आणि त्याच्यावरती विजय मिळा मिळवला आणि त्याचा विजय मिळवला, त्याच्यामुळेच हा दिवस साजरा केला जातो. आणि इतकेच नाही तर दुर्गा मातेच्या स्वरूपाची आराधना करताना विशेष या दिवशी होम हवनसुद्धा केले जाते. असे म्हटले जाते की या महाअष्टमीला जर आपण होम हवन केलं तर नकारात्मक गोष्टींचा पराभव होऊन क आपल्या घरावरती कोणतंही वाईट संकट येणार नाही. तसेच नकारात्मक शक्ती, वाईट शक्ती या दूर राहतात आणि म्हणून दरवर्षी अष्टमीच्या दिवशी घरामध्ये होम हवन हे करणं फार गरजेचं आहे. तसेच बघा, अनेक ठिकाणी मंदिरामध्ये सुद्धा होम हवन केलं जातं आणि बघा या दिवशी कन्यापूजनसुद्धा केले जाते. या दिवशी नऊ कन्यांचे पूजन केल्याने दुर्गा मातेच्या नऊ रूपांची आशीर्वाद आपल्याला प्राप्त होतात आणि म्हणूनच तुम्हाला शक्य असेल तर तुम्ही उद्या महाअष्टमीला कन्यापूजन करू शकता. जर तुम्हाला महाअष्टमीला शक्य नसेल तर तुम्ही महानवमीला हे कन्यापूजन केले तरी चालेल. तसेच बघा, हवनसुद्धा तुम्ही अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. धार्मिक दृष्टीने नवरात्रीमध्ये येणारी महाअष्टमी आणि महानवमी हे विशेष महत्त्व प्राप्त झालेले आहे. त्यामुळे काही प्रभावी उपाय किंवा सेवा या दिवशी केल्या जातात. या दिवशीच्या काही उपायांनी सेवा करायच्या आहेत, तर याबद्दल मी तुम्हाला माहिती आज या व्हिडिओमध्ये सांगणार आहे. अत्यंत प्रभावी असा उपाय मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. तर उद्या तीस सप्टेंबरला आलेली आहे महाअष्टमी आणि बघा, तुमच्या घरामध्ये घट असो किंवा नसो तरी प्रत्येकाने आपल्या घरामध्ये दोन विड्याच्या पानांचा उपाय करायचा आहे. हा उपाय केल्याने घरातील सर्व दुःख, दारिद्र्य, अडचणी दूर होऊन किती कठीणातील कठीण इच्छा पूर्ण होईल आणि घरातील सात पिढ्यांचे दारिद्र्य नष्ट होईल. तुम्हाला प्रत्येक कामामध्ये यश मिळेल. तर असा हा दोन विड्यांच्या पानांचा उपाय कसा करायचा, कोणत्या वेळेमध्ये करायचा याबद्दलची संपूर्ण माहिती आज या व्हिडिओमध्ये मी तुमच्यासोबत शेअर करणार आहे. त्यामुळे व्हिडिओ स्किप न करता शेवटपर्यंत नक्की पहा. चॅनेलवरती जर पहिल्यांदा नवीन आला असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच माहितीपूर्ण नवीन व्हिडिओ पाहण्यासाठी बेल आयकॉनला प्रेस करा. म्हणजे जेव्हा कधी मी नवीन व्हिडिओ अपलोड करेल त्याचे नोटिफिकेशन सर्वात आधी तुम्हाला भेटेल आणि तुम्ही एक पण व्हिडिओ मिस करणार नाही. आता बघा, आज या व्हिडिओमध्ये मी तुम्हाला जो उपाय सांगणार आहे तर हा उपाय तुम्ही महाअष्टमीला किंवा महानवमीला करायचा आहे, कारण नवरात्रीचे हे दोन दिवस अत्यंत महत्त्वाचे मानले जातात. या दिवशी आपण जे काही उपाय करतो, जे काही सेवा करतो, पूजा करतो तर त्या खूप सिद्ध होतात आणि त्याचे निश्चित आपल्याला फळप्राप्ती होते. म्हणून उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला आपल्याला हे उपाय करायचे आहेत. पौराणिक कथेनुसार विड्याच्या पाण्याला खूप महत्त्व आहे. याशिवाय दुर्गा देवीची पूजा ही अपूर्ण मानली जाते. विड्याचं पान जवळजवळ प्रत्येक पूजेमध्ये वापरलं जातं. एवढंच नाही तर त्याचा उपयोग देखील शुभ कार्यामध्ये केला जातो. तर बघा, या विड्याच्या पानाला तांबूल असं देखील म्हटलं जातं. स्कंदपुराणातसुद्धा असं सांगितलं आहे की समुद्रमंथनात ही विड्याची पानं वापरली होती आणि म्हणूनच या विड्याच्या पानांमध्ये विविध देवतांचे स्थान आहे. आणि म्हणून ज्योतिषशास्त्रानुसार या विड्याच्या पानांचा संबंध आपण काही स उपाय केले तर आपल्याला त्या उपायाचं निश्चितच फळ प्राप्त होते. आणि म्हणूनच प्रयत्न करूनही तुमच्या मनातील कोणतीही इच्छा पूर्ण होत नसेल, बऱ्याच वेळा आपल्या मनामध्ये भरपूर इच्छा असतात आणि आपल्या इच्छा पूर्ण होण्यासाठी आपण अगदी शंभर टक्के प्रयत्न करत असतो, परंतु कधीकधी कितीही प्रयत्न केले तरी बघा आपल्या ह्या इच्छा पूर्ण होत नाहीत, आपल्याला यश मिळत नाही. तर अशा वेळी कितीही कठीण इच्छा तुमच्या मनात असेल तर ती पूर्ण होण्यासाठी हा पहिला उपाय तुम्हाला करायचा आहे. तर आता इच्छा म्हणजे कोणत्या असतील, तुमच्या मुलांची प्रगती असेल, घराची प्रगती असेल, तुमच्या प्रगत पतीची प्रगती व्हावी अशी वाटेल असेल, तुमची शारीरिक, मानसिक, आर्थिक जी काही कठीणातील कठीण इच्छा असेल तर ती या उपायाने शंभर टक्के पूर्ण होईल. तुमच्या घरामध्ये घटस्थापना केली असेल तर तिथे तुम्हाला हा उपाय करायचा आहे आणि घटस्थापना नसेल तर मग तुम्ही तुमच्या देवघरामध्ये जिथे कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे तुम्ही हा उपाय करू शकता. उपाय करण्यासाठी आपल्याला एक विड्याचं पान लागणार आहे. चांगलं एक विण्याचं विड्याचं पान घ्या. त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला मध लावायचं आहे. थोडंसं मध घ्यायचं आणि ते मध लावून घ्यायचं. हे पान जे आहे तर ते तुम्हाला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचं आहे. जिथे तुम्ही घटस्थापना केलेली आहे तिथे समोर हे पान तुम्हाला ठेवायचं आहे किंवा मग देवघरामध्ये कुलदेवीचा टाक असेल, फोटो असेल तर तिथे तुम्हाला समोर हे पान ठेवायचं आहे. यानंतर तिथेच बसून तुम्हाला एक एकशे आठ वेळा नवार्णव मंत्राचा जप करायचा आहे. ओम ऐं ह्रीं क्लीं चामुंडे विच्चे नमः हा आपल्या कुलदेवीचा मंत्र आहे. या मंत्राचं पठण केल्याने कुलदेवी आपल्यावर प्रसन्न होते. आता हे पान जे आहे ते अर्पण केल्यानंतर ही सेवा करून झाली की दोन्ही हात जोडून तुमची इच्छित मनोकामना पूर्ण होण्यासाठी तुम्हाला कुलदेवीला, जगदंबेला मनोभावे प्रार्थना करायची आहे. संपूर्ण दिवसभर तुम्हाला रात्रभर हे पान तिथंच ठेवायचं. दुसऱ्या दिवशी हे पान साईडला ठेवू शकता. जेव्हा तुम्ही घट विसर्जन करणार आहात तेव्हा ते तुम्ही पान विसर्जित करू शकता. हा उपाय जो आहे तो तुम्हाला महाशिवपुराणामध्ये सांगितलेला मी तुम्हाला सांगत आहे. हा उपाय केल्याने हा आपल्या सगळ्या इच्छा पूर्ण होतात. देवी दुर्गेला विड्याचं पान हा आणि मध हे खूप प्रिय आहे, म्हणून अशा पद्धतीने हा आपण उपाय केला तर आपल्या सर्व इच्छा मनोकामना पूर्ण होतात, अडलेली कामे पूर्ण होतात, तसेच आपल्याला प्रत्येक कामामध्ये यश मिळते. म्हणून हा उपाय जो आहे तो महाअष्टमीला आपल्याला किंवा महानवमीला दिवसभरामध्ये कधीही करायचा आहे. त्याचबरोबर जर तुम्हाला कोणत्याही कामामध्ये यश मिळत नसेल, कोणतीच गोष्ट तुमच्या मनासारखी घडत नसेल, तुमच्यावर सतत सं संकट, अडचणी, अडथळे येत असतील, तुम्हाला रात्री झोपताना वाईट स्वप्न पडत असतील तर तुम्ही हा पुढचा उपाय करायचा आहे. उपाय करण्यासाठी तुम्हाला एक विड्याचं पान घ्यायचं आहे, त्याला मोहरीचं तेल लावायचं आहे. हे पान आपल्याला आपल्या देवघरामध्ये थोड्या वेळासाठी ठेवायचं आहे आणि रात्री झोपताना हे पान झोपताना आपल्या उशीखाली ठेवायचं आहे. दुसऱ्या दिवशी हे पान उचलून तुम्हाला विसर्जन करायचं आहे. द जर हा उपाय तुम्ही महाअष्टमीला किंवा महानवमीला केला तर तुमच्या आयुष्यातील नक्कीच वाईट गोष्टी ज्या आहेत त्या तर दूर होतील. त्याचबरोबर उद्या नवरात्रीमधील महाअष्टमी आहे आणि या महाअष्टमीच्या दिवशी आपल्या कुलदेवीला आपल्याला पानाचा विडा जो आहे तर तो आवर्जून अर्पण करायचा आहे. याशिवाय आपल्या कुलदेवीची सेवा जी आहे ती पूर्ण होत नाही आणि जर तुम्ही हा विडा अर्पण केला तर कुलदेवीचा आशीर्वाद तुम्हाला प्राप्त होऊन नवरात्रीच्या नऊ दिवसांचा शुभफळ जे आहे ते तुम्हाला प्राप्त होत असतं. आता हा विडा कसा अर्पण करायचा, या या विड्याला तांबूलसुद्धा म्हटलं जातं. तर हे तुम्ही तांबूल घरच्या घरी बनवलं तरी चालेल किंवा मग जिथे पान शॉप आहे तिथे तांबूल हा बनवून मिळतो आणि त्यामध्ये चुना जे तंबाखू वापरलेलं नसतं त्यांना सांगायचं आहे देवीसाठी आम्हाला तांबूल बनवून हवा आहे, तर ते तुम्हाला बनवून देतील. आणि हा तांबूल आणायचं आणि हा पानाचा विडा आपल्याला आपल्या कुलदेवीला अर्पण करायचा आहे. अर्पण केल्यानंतर तो घरामध्ये सर्वांनी खायचा आहे. बाहेरील कोणत्याही व्यक्तीला तुम्हाला ते तांबूल जे आहे ते द्यायचं नाही, कारण तो आपल्या कुलदेवीचा आशीर्वाद असतो आणि तो आपल्या कुटुंबासाठी खूप महत्त्वाचा असतो. म्हणून घरीच तुम्ही हा सर्वांनी प्रसाद म्हणून ग्रहण ग्रहण करायचा.
त्याचबरोबर बघा, तुमच्या घरामध्ये सतत पैशाच्या अडचणी येत असतील, घरात आलेला पैसा टिकत नसेल, कष्ट करून मेहनत करून तुमच्या कष्टाला मेहनतीला यश मिळत नसेल, सतत तुम्हाला इतरांकडून उसने पैसे घेण्याची वेळ येत असेल, तुमच्यावरती भरपूर कर्ज झालेलं असेल, तर यासारख्या आर्थिक समस्या दूर होण्यासाठी तुम्हाला उद्या महाअष्टमीला किंवा महानवमीला एक विड्याचं पान घ्यायचं आहे आणि त्या विड्याच्या पानावरती तुम्हाला कुल गुलाबाच्या पाकळ्या ठेवायच्या आणि हे विड्याचं पान जे आहे ते तुम्हाला मनोभावे आपल्या कुलदेवीला दुर्गादेवीला समर्पित करायचं आहे. यानंतर आपल्या जीवनातील सर्व आर्थिक समस्या या दूर होण्यासाठी मनोभावे प्रार्थना करायची आहे आणि एक वेळा सिद्धकुंचिका असे स्तोत्राचं पठण करायचं आहे. यानंतर संपूर्ण दिवस रात्र हे पान तिथेच ठेवायचं आणि दुसऱ्या दिवशी उचलून ते निर्माल्यात टाकायचं आहे. ज्योतिषशास्त्रानुसार हा उपाय आपण केला तर आपल्या आयुष्यातील सर्व आर्थिक समस्या या दूर होतात, प्रगतीचे मार्ग खुले होतात आणि आपल्या घराचं चरू चहूबाजूंनी पैसा येण्याचे मार्ग मोकळे होतात. आणि बघा, हा उपाय खूप प्रभावी आहे. हा उपाय तुम्ही उद्या अष्टमीला किंवा नवमीला करू शकता. तर हे अत्यंत प्रभावी असे उपाय जे आहेत ते तुम्हाला उद्या अष्टमीला किंवा मग महानवमीला करायचे आहेत. यातील काही उपाय हे तुम्ही महाअष्टमीला करा का काही उपाय जे आहेत ते महानवमीला करा. नक्कीच तुमच्या जीवनातील सर्व समस्या आहेत त्या दूर होतील. कारण बघा, नवरात्रीमध्ये विड्याच्या पानांना अतिशय महत्त्व दिलं जातं. विड्याच्या पानाशिवाय दुर्गादेवीची पूजा पूर्ण होत नाही आणि आपली कुलदेवीची सेवासुद्धा पूर्ण होत नाही. म्हणून या विड्याच्या पानासंबंधी जे उपाय करतो तर ते सिद्ध होतात आणि त्याचं आपल्याला शुभफल प्राप्त होतं. जर तुम्हाला हा व्हिडिओ आवडला तर व्हिडिओला लाईक करा, चॅनलवरती नवीन असाल तर सबस्क्राईब करा आणि असेच व्हिडिओ जे आहे ते न पाहण्यासाठी बेल आयकॉनला देखील प्रेस करा.
चॅनेलला.
चला तर मग झालेली सेवा स्वामी महाराजांच्या चरणी आणि कुलदेवीच्या चरणी अर्पण करते आणि आजच्या व्हिडिओचा इथे सेंड करते. उद्या अशाच छानशा व्हिडिओसोबत पुन्हा नव्याने भेटू. सर्वांना श्री स्वामी समर्थ.